हॅलो मित्रांनो, आज आपण क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या संदर्भात दहा प्रश्न पाहणार आहोत. या व्हिडिओमधील आपले किती योग्य उत्तर येतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. प्रश्न क्रमांक एक, क्रांतीसूर्य महात्मा फुले यांचा जन्म कधी झाला? ए तेरा एप्रिल अठराशे बत्तीस, बी अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस, सी अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे सत्तावीस, डी तेरा एप्रिल अठराशे सत्तावीस. योग्य उत्तर बी अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस. प्रश्न क्रमांक दोन, महात्मा फुले यांचा मृत्यू कधी झाला? ए अकरा नोव्हेंबर अठराशे सत्त्याऐंशी, बी सत्तावीस एप्रिल अठराशे एकोणनव्वद, सी अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद, डी दोन मार्च अठराशे अठ्ठ्याऐंशी. योग्य उत्तर सी अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद. प्रश्न क्रमांक तीन, महात्मा फुले यांच्या वडिलांचे नाव काय होते? A Krishnaji, B Kondaji, C Chimanrao, D Govindrao. योग्य उत्तर डी गोविंदराव. प्रश्न क्रमांक चार, महात्मा फुले यांच्या आईचे नाव काय होते? A Chimnabai, B Gayabai, C Sagunabai, D Ratnabai. योग्य उत्तर ए चिमणाबाई. प्रश्न क्रमांक पाच, महात्मा फुले यांचा जन्म कोठे झाला? A Katkon Satara, B Radhanagari Kolhapur, C Niphad Nashik, D Dhankawadi Pune. योग्य उत्तर डी धनकवडी पुणे. प्रश्न क्रमांक सहा, महात्मा फुले यांच्या पत्नीचे नाव काय होते? A Lakshmibai, B Savitribai, C Sagunabai, D Parvatibai.
योग्य उत्तर बी सावित्रीबाई. प्रश्न क्रमांक सात. महात्मा फुलेंनी खालीलपैकी कोणते पुस्तक लिहिले आहे? ए हिंदल स्वराज्य, बी विचारांचा समूह, सी गुलामगिरी, डी जातीचे उच्चाटन. योग्य उत्तर सी गुलामगिरी. प्रश्न क्रमांक आठ. महात्मा फुलेंनी मुलींची पहिली शाळा कधी सुरू केली? ए तीन ऑगस्ट अठराशे अठ्ठेचाळीस, बी पंधरा मार्च अठराशे अठ्ठेचाळीस, सी तीन जुलै अठराशे अठ्ठेचाळीस, डी सतरा सप्टेंबर अठराशे अठ्ठेचाळीस. योग्य उत्तर तीन ऑगस्ट अठराशे अठ्ठेचाळीस. प्रश्न क्रमांक नऊ. महात्मा फुलेंनी मुलींची पहिली शाळा कुठे सुरू केली? ए रस्तापेठ, बी वेताळपेठ, सी बुधवारपेठ, डी गंजपेठ. योग्य उत्तर सी बुधवारपेठ. प्रश्न क्रमांक दहा. महात्मा फुले यांनी लिहिलेला शेवटचा ग्रंथ कोणता? ए ब्राह्मणांचे कसब, बी सार्वजनिक सत्यधर्म, सी शेतकऱ्यांचा आसूड, डी इशारा. योग्य उत्तर बी सार्वजनिक सत्यधर्म. प्रश्न क्रमांक अकरा. आधुनिक भारतातील स्त्री शिक्षणाचे जनक कोणाला म्हणतात? A Savitribai Phule, B Lokmanya Tilak, C Maharshi Karve, D Mahatma Jyotirao Phule. या प्रश्नाचे उत्तर आपण सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये जरूर द्या. असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.